AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दिनांक दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन असून दिनांक दोन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या कालावधीत पोलीस दलाकडून विविध उपक्रम राबविले जात असतात. या कार्यक्रमांचा भाग म्हणून आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या उपस्थितीत गडचिरोली पोलीस दलाचे पथसंचलन पार पडले. दिनांक दोन जानेवारीपासून जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन, पोलीस मदत केंद्रांमध्ये रेझिंग डे साजरा करण्यात येणार आहे. या दरम्यान गडचिरोली पोलीस दलाकडून शालेय विद्यार्थ्यांसाठी शस्त्र प्रदर्शन, गडचिरोली पोलीस दलाविषयी माहिती, सायबर गुन्हे, महिला सुरक्षा याविषयीचे फलक दर्शवून लोकांमध्ये जनजागृती तसेच स्वच्छता अभियान व विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज गडचिरोली शहरातील कारगिल चौकापासून पथसंचलन सुरू होऊन इंदिरा गांधी चौक येथे पथसंचलनाची सांगता करण्यात आली. सदर पथसंचलनात पोलीस दलातील विविध शाखांनी सहभाग घेऊन वाहतूक नियम व विविध विषयांचे फलक दर्शवून लोकांमध्ये जनजागृती केली. पथसंचलनामध्ये ध्वजवाहक पोलीस मुख्यालय, महिला प्लाटून, विशेष अभियान पथकाचे प्लाटून, बँड पथक, शालेय विद्यार्थी श्वान पथक, बी डी एस पथक व एम पी व्ही वाहन यांनी शिस्तबद्ध पंथ पथसंचलन केले. या पथसंचलनामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गडचिरोली, पोलीस स्टेशन गडचिरोली, पोलीस मुख्यालय, मोटार परिवहन विभाग, विशेष अभियान पथक, सिविक ॲक्शन प्रोपागंडा श्वान पथक, B D D S, C T C, cyber cell, भरोसा सेल इत्यादी शाखेतील अधिकारी व अंमलदार तसेच शासकीय इंग्रजी माध्यमिक आश्रमशाळा, महिला महाविद्यालय, राणी दुर्गावती हायस्कूल, गोंडवाना सैनिकी विद्यालय, शिवाजी हायस्कूल तसेच वसंत विद्यालय गडचिरोली अशा विविध शाळेतील एकूण तीनशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदविला आहे. सदर पथसंचलनामध्ये गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नीलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन गोकुल राज, पोलीस उपअधीक्षक अभियान विशाल नागरगोजे, उपविभागीय पोलीस अधिकारी गडचिरोली सूरज जगताप, पोलीस उपअधीक्षक गृह स्वप्नील इज्जपवार, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन गडचिरोली विनोद चव्हाण तसेच राखीव पोलीस उपनिरीक्षक गडचिरोली दिवाकर सहारे व विविध शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.